जागतिक अन्न दिनानिमित्त बुधवारी शिवाजी विद्यापीठाच्या अन्न विज्ञान आणि तंत्रज्ञान अधिविभागात शाश्वत अन्न व्यवस्था या संकल्पनेवर एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी या निमित्तानं पोस्टर प्रदर्शन आणि पौष्टिक पदार्थांच्या विक्रीद्वारे शाश्वततेचा संदेश दिला. या कार्यक्रमाचं उद्घाटन कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्या हस्ते तर प्रमुख उपस्थिती वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील यांची होती. जागतिक अन्न दिनानिमित्त बुधवारी शिवाजी विद्यापीठाच्या अन्न विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातर्फे शाश्वत अन्न व्यवस्था या संकल्पनेवर आधारित पोस्टर सादरीकरण आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात विभागातील विद्यार्थ्यांनी एकूण 30 माहितीपर पोस्टर्स सादर केले. या पोस्टर्समधून अन्न, कृषी आणि तंत्रज्ञानाशी संबंधित शासकीय, अशासकीय संस्था, ग्राहक हक्क संरक्षण आणि शाश्वत अन्न व्यवस्थेच्या पद्धतींची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी भरडधान्यांपासून तयार केलेले पौष्टिक पदार्थ सादर करत त्यांची विक्रीही केली. कार्यक्रमाचं उद्घाटन कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्या हस्ते तर प्रमुख उपस्थिती वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील यांची होती. डॉक्टर शिंदे यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं की अन्न, पाणी आणि हवा या मानवाच्या खऱ्या गरजा असून विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन मानवाच्या शाश्वत विकासासाठी ज्ञानाचा उपयोग करावा. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी अन्न उत्पादन, वितरण आणि व्यवस्थापनाच्या शाश्वत पद्धतींवर प्रकाश टाकला. हवामान बदल, संसाधनांची मर्यादा आणि अन्न अपव्यय यांसारख्या आव्हानांवर उपाय सुचवत पारंपरिक आणि आधुनिक कृषी पद्धतीचं एकत्रीकरण, जलसंवर्धन, जैविक शेती आणि स्मार्ट ॲग्रिकल्चर यांची माहिती दिली. सरकारच्या अन्न सुरक्षा आणि पोषण धोरणांवरील योजनांचा आढावा घेत विद्यार्थ्यांनी त्या योजनांची उपयुक्तताही अधोरेखित केली. या माहितीपूर्ण प्रदर्शनाला विद्यापीठातील शिक्षक, अभ्यासक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अधिविभाग प्रमुख डॉक्टर प्रवीणकुमार पाटील यांनी सांगितलं की या आयोजनामागे सामाजिक आणि पर्यावरणीय दृष्ट्या जबाबदार वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचा उद्देश आहे. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर अभिजित गाताडे यांनी मानलं.